नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये मी मटकीची सुकी भाजीचा व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आपण रस्सा भाजी बघणार आहोत. तर चला साहित्य बघूया आणि मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा इथं आपण सगळ्यात पहिली म्हणजे मटकी. तर मी मटकी पाण्यामध्ये पहिली एक एक रात्र पाण्यामध्ये भिजवून घेतली आणि पूर्ण दिवसभर त्याला मोड काढून घेतले आहेत. बघा छान असे त्याला मोड आलेले आहेत. आणि त्याचबरोबर आता आपण मटकी फोडणीला घालून घेणार आहोत पहिल्यांदा. तर त्यासाठी काय काय लागणार आहे बघूया. तर हे मसाला आपण मसाल्यामध्ये टाकणार आहोत मटकीच्या. तर आपल्याला फोडणीला फक्त एवढंच साहित्य लागणार आहे, कढीपत्ता, कांदा, हळद आणि मीठ. तर लगेच आधी आपण फोडणी करून घेऊया आणि मग बाकीचं साहित्य बघूया. कढई छान गरम झाली, त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल घालायचं आहे पहिल्यांदा. आपण तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता, पण मी इथं कढईमध्ये करणार आहे. तेल छान गरम झालं थोडंसं की त्याच्यामध्ये आपल्याला मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला हलका गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे, जास्त ब्राऊन करत बसायचं नाहीये, थोडासा परतून घ्यायचा आहे, थोडासा परतून घ्यायचा आहे. कांदा परतता परतता त्याच्यामध्ये आता आपण कढीपत्त्याची पानं घालून घेऊया. खूप सारा कढीपत्ता. इथं आपण टोमॅटोचा वापर अजिबात करणार नाही आहोत ह्या भाजीसाठी. छान होते रस्सा भाजी, भाकरीसोबत खा, भातासोबत खा, खूप छान लागते. आपण ह्याच्या अगोदर सुक्या भाजीचा सुद्धा व्हिडिओ केलेला आहे, आपल्या चॅनलवर तुम्ही जाऊन बघू शकता.
तर थोडासा कांद्याचा कलर बदलत आलाय, त्याच्यानंतर घालायची आपल्याला त्याच्यामध्ये हळद पावडर. बाकीचे मसाले आपण जो मसाला करणार आहोत त्या मसाल्यामध्ये घालणार आहोत. हळद पावडर टाकल्यानंतर एका मिनिटासाठी फक्त आपण हे परतून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर मोड आलेली मटकी घालायची आहे याच्यामध्ये. स्वच्छ धुवून घेतली होती मी मटकी. थोडीशी मटकी आपल्याला कांदा, हळद आणि कढीपत्त्यासोबत परतून घ्यायचे. तुम्ही कुकरला लावू शकता, मी कुकरला न लावता अशीच करणार आहे. त्याच्यानंतर लगेच घालायचे आपल्याला पूर्ण रस्सा भाजीसाठी मीठ घालायचे. नंतर आपण चव बघून मिठाचं प्रमाण बघणार आहोत. छान मिक्स करायचंय. छान मिक्स करून झालंय. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचंय. एक तांब्यावर पाणी घातलंय मी. नंतर तुम्हाला जेवढा रस्सा वाढवायचा तेवढ्या याच्यामध्ये आपण पाणी वाढवायचंय. फक्त आता थोडंसं आपल्याला पन्नास टक्के मटकी, पन्नास ते सत्तर टक्के मटकी शिजवून घ्यायची आहे. एका उकळी शिजते छान अशी आणि ह्याला झाकण ठेवून आपण छान अशी मटकी शिजवून घेऊ. एका बाजूला मटकी शिजते तोपर्यंत आपण मटकीच्या भाजीचा मसाला बघणार आहोत. तर उस उसळीसाठीचा तर ह्याच्यामध्ये बघू शकता आपण साधे सोपे घरगुतीच मसाले जे आपलं साहित्य आहे ते. थोडंसं खोबरं घेतलं आहे मी, एक छोटी वाटी सुकं. त्याच्यानंतर मीडियम साईजचे दोन कांदे घेतले आहेत बारीक स्लाईस करून. दहा ते पंधरा लसणीच्या पाकळ्या घेतल्यात. त्याच्यानंतर थोडंसं आलं घेतलं आहे, बघू शकता तुम्ही, थोडंसं आलं घेतलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर. तर हे आपल्याला आता छान असं भाजून घ्यायचं आहे. तर मी एका बाजूला पॅन ठेवलं आहे, पॅन छान गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला पहिल्यांदा खोबरं घालायचं आहे. खोबरं आपल्याला हलकं परतून घ्यायचं आहे. खोबरं घा भाजले आपण काढून घेऊयात एक दोन मिनिटातच. त्याच्यानंतर आपण लगेच त्याच्यामध्ये कांदा घालणार आहोत. आणि खोबरं भाजताना मी थोडंसं तेल घातलं होतं, लगेचच कांदा घालणार आहोत. जास्त आपल्याला हे भाजत बसायचं नाही, थोडंसं खोबरं जास्त भाजलं गेलं, जास्त भाजत बसायचं नाही कारण आपण मसाला छान असं तेलावरती परतून घेणार आहोत. त्याच्यासाठी कांदा थोडासा अगदी हलका आपल्याला भाजून घ्यायचा आहे. ते तोपर्यंत एका बाजूला आपली मटकीसुद्धा छान शिजते. मसाला होईपर्यंत मटकीसुद्धा छान शिजेल. कांदा परतता परतताच ह्याच्यामध्ये आपण घालूया आलं, लसूण.
परतून घ्यायचं. तर छान असा आपला कांदा भाजून झाला की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे कोथिंबीर. कोथिंबीरसुद्धा आपल्याला एखाद मिनिटासाठी परतून घ्यायची आहे, जास्त नाही, थोडीशी. छान अशी मिक्सरला मसाल्यामध्ये बारीक होते मग. तर बघू शकता लगेच आपण हे सगळं काढून घेऊयात. थंड करून मिक्सरला आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे मसाला हा. बघा छान असं वाटण आपण करून घेतलंय व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर आपण आता फक्त फोडणी करणार आहोत. त्या फोडणी म्हणजे तेल घालणार आहोत, बाकी काहीच घालणार नाही आहोत. आणि मसाला छान परतून घ्यायचा. त्याच्यानंतर हे दोन मसाले, दोन मसाले म्हणजे लाल तिखट, आपण हळद ऑलरेडी टाकलेली आहे त्याच्यामुळे, आणि हा थोडासा मी मिसळ मसाला आणि किचन किंग मसाला घेतला आहे. तर हे दोन मसाले वापरून आपण छान अशी फोडणी करणार आहोत. त्याच कढईमध्ये मी आता हे करणार आहे. छान अशी एका बाजूला मी शिजलेली जी मटकी होती ती एका मोठ्या भांड्यामध्ये काढून ठेवली आहे. छान अशी आपण आता फोडणी करायला घेऊया. तेल घालूयात. तेल छान व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जो तयार आपण वाटण केलं होतं ते सगळं घालायचं आणि व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये हे परतून घ्यायचं आहे. छान त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. वेगळं गरम पाणी करायची गरज नाही, कारण आपण मटकी आत्ताच शिजवून घेतलेली आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मटकीचं पाणी जे आहे ते गरम आहे. छान असा मसाला सगळा घालायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. छान असा मसाला आपण परतून घेतला आहे. त्याच्यानंतर लाल तिखट आणि आपला मिसळ मसाला घालायचा आहे आणि छान असं ह्याला सुद्धा तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर आपल्याला जी आपण मटकी शिजवून घेतली होती ती घालायची. थोडंसं पाणी घालणार आहे पहिल्यांदा. त्याला एक उकळी काढून घ्यायची हलकी, जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही आपल्याला करायचं आहे. एक उकळी काढून घ्यायची. छान अशी एक उकळी आली की नंतर आपल्याला जो स्टॉक आपला आहे मटकीचा तो सगळा घालायचा आहे याच्यामध्ये.
आणि ह्याला छान असं मोठ्या गॅसवरती दोन मिनटं आणि गॅस बारीक करून आपल्याला ह्याला पाच ते सात मिनटं छान उकळी काढून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण बघायचं आहे, तुम्हाला कमी वाटलं तर तुम्ही मीठ घालू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये काही घालणार नाही, फक्त शेवटला आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत. ह्याला आपण झाकण ठेवून, अर्धवट झाकण ठेवून ह्याला मोठ्या गॅसवर दोन मिनटं आणि बारीक गॅसवर पाच ते सहा मिनटं छान असं उकळून घेऊया. छान असा आपला मटकीचा रस्सा रेडी झाला आहे, बघू शकता तुम्ही. आता इथे मी गॅस बंद करते आणि एका बाउलमध्ये छान असं वाढून घेते. तर अशा पद्धतीने आपली तर्रीदार गरमागरम मटकीची भाजी किंवा मटकीची उसळ पातळ रेडी झाली आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तुम्हाला आजचा हा मटकीचा पातळ उसळीचा किंवा आमटीचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.